नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. राज्य शासन सेवेतील गट अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्याचे वयाचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या सेवानिवृत्त केले जाते. तर गट ड संवर्गामधील कर्मचाऱ्याच्या वयाचे 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या सेवानिवृत्त देण्यात येते. ज्या महिन्यामध्ये वरील नमूद नियत वयोमान पूर्ण होईल त्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी सदर कर्मचारी सेवानिवृत्त केले जाते. त्या कर्मचारी जन्मतारीख ही 1 असेल त्या कर्मचाऱ्याची सेवानिवृत्तीची तारीख अगोदरच्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी सेवानिवृत्तीची तारीख म्हणून ग्राह्य धरली जाते. न्यायिक अधिकाऱ्यांच्या संदर्भात सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे. तो वयाच्या 18 वर्षानंतर सदर प्रकरणी पुनर्वलोकन करण्यात येऊन सेवेत 2 वर्ष मुदतवाढ देण्यात येते. तर महाविद्यालयातील प्राचार्याचे सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष करण्यात आलेले आहे. तर प्राध्यापकाचे सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष करण्यात आलेले आहे. असे असले तरी सेवानिवृत्तीच्या नियमानुसार नियम क्रमांक 10 कर्मचारी 30 वर्ष आहतकारी सेवा पूर्ण झाल्यानंतर राज्य शासनाकडून त्या कर्मचाऱ्यास 3 महिन्याची नोटीस देऊन सक्तीची सेवानिवृत्ती करू शकते किंवा कर्मचारी स्वतःहून शासनास 3 महिन्याची नोटीस देऊन सेवानिवृत्ती स्वीकारू शकतो. कर्मचारी किमान 20 वर्ष सलग सेवा पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही राज्य शासकीय कर्मचारी शासनास 3 महिन्याची नोटीस देऊन स्वेच्छा निवृत्ती स्वीकारू शकतो. अशा वेळी आहतकारी सेवेमध्ये जास्तीत जास्त 5 वर्षाची वाढ दिली जाते. म्हणजे कर्मचारी 20 वर्ष सेवेनंतर सेवानिवृत्ती वेतनासाठी पात्र ठरेल. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचारी आणि सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.